नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत विनयभंग प्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. इचलकरंजीत विनयभंग केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरेदी केलेल्या कापडाचे बिल देण्यास टाळाटाळ करण्यासह महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात श्यामसुंदर रामप्रसाद मानधनी, राहणार कापड मार्केट मागे, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित महिलेने तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पीडित महिला व त्यांचे पती यांचा पॉवरलूम व्यवसाय असून हे दाम्पत्य हा व्यवसाय सांभाळतात. त्यांच्याकडून श्यामसुंदर मानधनी व त्यांचे भागीदार बसंत रामस्वरूप काबरा यांनी सन 2019मध्ये 50 लाख रुपये किमतीचे कापड दिले होते. या रकमेपैकी अद्यापही मानधनी यांच्याकडून 6 लाख रुपये येणे बाकी आहे. या रकमेची पीडित महिलेकडून सातत्याने मागणी केली जात असता ते देण्यास टाळाटाळ केली जात होती. 11 फेब्रुवारी 2024 रोजी बसंत काबरा यांनी पीडित महिलेला मानधनी यांच्याकडे पैसे आहेत, तुम्ही त्यांच्या घरी जावा असे सांगितले. त्यानुसार 12 फेब्रुवारी रोजी पीडित महिला मानधनी यांच्या घरी गेली. त्यावेळी मानधनी याने लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.